उजनी धरणातून कालव्याद्वारे एक आवर्तन सिंचनासाठी देण्यात यावे असे निर्देश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुणे इथं आयोजित उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत दिले.
उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, मोहोळचे आमदार यशवंत माने, करमाळ्याचे आमदार संजय शिंदे, पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता एच टी धुमाळ, अधीक्षक अभियंता धीरज माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. गतवर्षी पाऊस कमी झाला असून उपलब्ध पाणी येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत पुरवण्यासाठी सिंचन विभागानं नियोजन करावं असं सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पिण्याचं पाणी पुरवण्यास प्राधान्य देण्यात यावं अशी सूचना केली. यापूर्वी कालवा सल्लागार समितीनं मंजुरी दिल्याप्रमाणे पाण्याच्या आवर्तनाचं नियोजन संबंधितांनी केलं नसल्यास त्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीकडून चौकशी करण्यात येईल असं सांगून आवश्यकतेनुसार आढावा घेऊन कालवा सल्लागार समितीची पुन्हा बैठक घेण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. उजनी प्रकल्पात सध्या पाच पूर्णांक चौतीस टी एम सी अर्थात नऊ पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. उजनी भीमा प्रकल्पाद्वारे सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रत्यक्ष भिजलेलं क्षेत्र दोन लाख चोपन्न हजार दोनशे त्रेपन्न हेक्टर अर्थात चौऱ्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के इतकं होतं अशी माहिती यावेळी देण्यात आली. अधीक्षक अभियंता धीरज साळे यांनी उपलब्ध पाणीसाठा, कालव्यातील आठ माही प्रकल्पीय पीकरचना, निर्मित सिंचन क्षमता आणि प्रत्यक्ष सिंचित क्षेत्र, गेल्या पाच वर्षातील पाणीपट्टी वसुली, खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील प्रत्यक्ष पाणी वापर, उर्वरित कालावधीसाठी पाण्याच्या नियोजनाविषयीची सविस्तर माहिती बैठकीत सादर केली. यावेळी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी समान पद्धतीनं उपलब्ध पाणी वाटप करण्याची सूचना केली. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाषबापू देशमुख, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक कपोले हे दृकश्राव्य माध्यमातून बैठकीत सहभागी झाले होते.